हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला YT studio कधी update होते आणि किती वाजता update होते हे तुम्हाला मी live proof दाखवत आहे. तर वेळ न करता तुम्हाला मी आता हा live proof चालू करते. तर बघू शकता तुम्ही 12:29 टायमिंग झालेला आहे आणि शोविंग डाटा दाखवत आहे 23 ऑगस्ट. खाली बघू शकता 113 व्हॅलिड पब्लिक वॉच our झालेले आहे आणि त्या खाली दिले आहे 4.7 लाख शॉर्ट पब्लिक व्ह्यूज. ठीक आहे. तर 12:29 टायमिंग झालेला आहे आणि आपल्याला इथपर्यंत आपण आलेले आहोत. त्यानंतर बघू शकता की हा जो टायमिंग आहे 12:29, याच्या आधी आपल्याला हा 23 तारखेचा डाटा दाखवत आहे. तर आता 24 ऑगस्टचा डाटा कसा update होते हे तुम्हाला live proof दाखवणार आहे. तर टायमिंग बघू शकता 12:29 झालेला आहे आणि आपल्याला 23 ऑगस्टचा डाटा पूर्ण दिसत आहे. तर आता आपल्याला 24 ऑगस्टचा डाटा पाहिजे आहे. टायमिंग बघू शकता 12:29च्या 30 झालेला आहे आणि सिम्पली आपण हळूच बॅक होऊन जाऊ आहे, कारण की बॅक गेल्यानंतर मग आपल्याला दुसरा डाटा दिसणार आहे. नाही गेलं तरी आपण स्क्रोल केलं तरी दिसून जाते, पण मी सिम्पली बॅक आलेली आहे. बॅक आली त्यानंतर आणखी मी अर्न मध्ये गेलेली आहे. अर्न मध्ये गेल्यानंतर मी आणखी बघितलं तर बघा तिथे बघू शकता तुम्ही 23 ऑगस्टचीच अपडेट दाखवत आहे. पण मी आणखी त्याला अपडेट घेण्यासाठी आणखी स्क्रोल केलं आणि त्यानंतर मग स्क्रोल केल्यानंतर बघू शकता तुम्ही काही वेळ लागत आहे. स्क्रोल केलं त्याच्यानंतर बघा 24 ऑगस्ट चा डाटा आलेला आहे आणि खाली बघू शकता तुम्ही 142 142 म्हणजे 142 आपला वाला आवर वाढलेला आहे. तर आधी किती होते 113 आणि आता झाले 142, म्हणजेच माझे एका दिवसामध्ये 29 आवर वाढलेले आहे. स्टार्टिंगला मी लॉंग व्हिडिओ टाकत नव्हती, कारण माझा फक्त शॉर्ट व्हिडिओवर जास्त भर होता. तर ही माझी चुकी आता माझ्या लक्षात आली, त्यामुळे मी आता लॉंग व्हिडिओवर भर दिला आहे आणि एका दिवसामध्ये माझे 29 म्हणजे हवर वाढलेले आहे. तर ही तर माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे म्हणा. कुणाला जर वाटत असेल की माझ्या याच्यापेक्षा तर ते चांगली गोष्ट आहे ना, पण माझे हे एवढे वाढले त्याच्यात मी खूप आनंदी आहे. तर बघू शकता तुम्ही 142 माझा वॉच आवर वाढलेला आहे. आणि कुणी जर शॉर्ट व्हिडिओवर जास्त भर देत असेल आणि लॉंग व्हिडिओवर लक्ष नसेल देत त्यांना माझे हेच सांगणं आहे की लॉंग व्हिडिओ टाकणं जरुरी आहे, कारण लॉंग व्हिडिओतूनच तुमचा वॉच टाइम वाढणार आहे. तर म्हणून काय आहे ना की लॉंग शॉर्टपेक्षा लॉंग व्हिडिओला पण तुम्ही भर द्यायलाच पाहिजे. लॉंग शॉर्ट व्हिडिओ म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर वाढवू शकता, पण लॉंग व्हिडिओवर तुम्हाला वॉच टाइम वाढवणे गरजेचेच आहे.
तर हा झाला फ्रेंड्स live proof. तर माझं बोलणं एवढंच होतं की तुम्हाला live proof दाखवायचं होतं. आणि बघू शकता, हा माझा चॅनल आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडल्यास शेअर करा आणि लाईक करा. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ एवढाच. धन्यवाद.